शहरात धुळीचे साम्राज्य, नागरिकांचा जीव मेटाकुटीला, नागरिक त्रस्त. पावसाळ्यात रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी शहर तसेच गल्लीबोळात मोठ्या प्रमाणात मुरूम टाकण्यात आला होता. सुरुवातीला या उपाययोजनेमुळे खड्ड्यांचा त्रास काहीसा आटोक्यात आला. मात्र पावसाचे प्रमाण कमी होताच या मुरुमातील माती रस्त्यावर साचून संपूर्ण शहरात धुळीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यातच प्रांत कार्यालयापासून ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत एक मार्ग पाईपलाईनसाठी उकरून तो मुजवण्यात आला आहे. पण त्या संपूर्ण रस्त्यावर पडलेल्या मातीमुळे मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य पसरत आहे. दररोज कामावर जाणाऱ्या वाहनधारकांना या उडणाऱ्या धुळीचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. दुचाकीस्वारांना श्वास घेणे कठीण झाले असून डोळ्यात व नाकात धूळ जाऊन आरोग्य धोक्यात आले आहे. श्वसनाचे आजार, दमा, सर्दी, खोकला यांसारख्या तक्रारींमध्ये वाढ होत असल्याचे डॉक्टरांचे म्हणणे आहे. विशेषतः लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक या परिस्थितीने त्रस्त झाले आहेत. धुळीमुळे शहराचे वातावरणच झाले असून संसर्गजन्य आजार पसरू शकतात अशी भीती व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने योग्य त्या उपाययोजना करून नागरिकांना होणाऱ्या या त्रासातून मुक्त करावे अशी मागणी होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.